माननीय नामदार वळसे पाटील साहेबांचा हा तालुका आणि या तालुक्याची सुरुवात ज्यावेळेस होती ती आदिवासी भागामधून होती. आदिवासी भागाचे सगळे नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि एका आदिवासी बांधवाचा मृत्यू, मग तो फाशी दाखवलेला आहे, परंतु तो नक्की फाशीने झाला की मर्डर झाला याची शहानिशी होणं गरजेचं आहे. आणि एका सतरा पंधरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार त्याच नागापूरमध्ये झालेला आहे आणि ज्या नागापूरमध्ये हा अत्याचार झाला त्या घरामध्ये झाला. जो देवदत्त निकम स्वतःला शहाजूकपणाची आव्हान तो त्याच्या भावाने हा अत्याचार केलेला आहे. आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी आदिवासींचे नेते भाऊसाहेब शंकरराव रट्टे पाटील जे अकोला जिल्ह्यातील आहेत आणि जी मंडळी तिथं कामगार म्हणून कामावर होती ती अकोला जिल्ह्यातील होती. तर मी भाऊसाहेब रट्टे पाटलांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन वस्तुस्थिती काय आहे या समाजाची आणि परवा झालेल्या घटनेची काल झालेल्या ती या समाजापुढे सांगावं, ही विनंती करण्यासाठी आपल्याला बोलवतो. धन्यवाद. हो हो.